इजा, अरे का हेलिकॉप्टरचा आवाज येतोय का काय रे?
आजा, मला वाटतंय पाटलांचं पोरग येतंय.
हा.
तर मंडळी, हे आहेत प्रताप शेठ, गावच्या पाटलांचं आणि खिशातल्या आयफोनचं एकुलतं एक वारसदार. तर या घरात येण्यामागचं प्रयोजन म्हणजे आजीचं मयत, आजीची नात स्वरा. हां, तर तिच्यावरती यांचं एकतर्फी जीवापाड प्रेम आहे. अहो, यांची एक इच्छा आहे, यांच्या आयफोनवर या दोघांनी मिळून एखादा रील बनवावा आणि यांचा सुखाचा संसार व्हावा. आता यो सुखाचा संसार होतो का नाही ते पुढे बघूयाच की. चला.
नमस्कार. ते चालेल आजा, या या. नमस्कार.
नमस्कार बाबा. वाईट झालं.
म्हणजे तुला बी बाईचा फोन आला होता?
बाई कोण?
छबे आजा, आजी आजीबद्दल बोलतायत ते.
हाय हाय, आजीच वय चालायचंच. आता वय झालंय म्हणल्यावर कवा ना कधीतरी जावंच लागतंय की. मी तर म्हणतो म्हातारं म्हातारं झालं की पटकन निघून जावं, थांबण्यात काय अर्थ नसतोय बाबा.
अहो प्रतापराव, आमचा आजा, सॉरी, आमचे आजोबा असं म्हणतायत की तुमचे वडील मेले, म्हणजे तुमचे वडील जर गेले तर त्याची सगळी प्रॉपर्टी तुम्हाला मिळेल. म्हणजे तुम्ही तो सगळा पैसा तुमच्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. म्हणजे तुम्हाला कोणाची कटकटच नाही असं म्हणणं आहे.